नमस्कार, मी Dhanaji Bhalerao. आपल्या हक्काचं चॅनल Sarthi Education Marathi चॅनलमध्ये आपलं प्रथमतः हार्दिक हार्दिक स्वागत. जे जे कोणी आधार आधारधारक असतील त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा आणि परिपूर्ण असा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून U I D A I या वेबसाईटवरून आपलं e-Aadhar Download कसं करायचं या संदर्भातील हा व्हिडिओ आपण येथे घेऊन आलेलो आहे. तरी आता आपण बघूयात की e-Aadhar Card कसं डाउनलोड करायचं. e-Aadhar Download करण्यासाठी आपल्याला प्रथमतः क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. क्रोम क्रोम ब्राउझरवर या किंवा कोणत्याही सर्च इंजिनवर तुम्ही येऊ शकता आणि W W dot U I D A I आणि गव्हर्मेंट इन हे वेबसाईट आता खाली आलेलं आहे. या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. आता आपल्यासमोर असा इंटरफेस येईल आणि वेबसाईटच्या संदर्भामध्ये तुमची आवडती भाषा निवडायची. तर याच्यामध्ये मी इंग्लिश भाषा निवडतो. आपल्यासमोर अस असा इंटरफेस येईल. असा इंटरफेस दिसल्यानंतर आपल्याला खाली जाऊन स्क्रोल करायचं आहे आणि स्क्रोल केल्यानंतर आपल्याकडं एक स्क्रोल केल्यानंतर गेट Aadhar Card या नावाचं एक आपल्याला टॅब दिसेल आणि त्या टॅबमध्ये डाउनलोड आधार, या डाउनलोड आधारवर आपल्याला प्रथमतः क्लिक करायचं आहे. मी इथं क्लिक करून घेतोय. क्लिक केल्यानंतर आपल्या पुढं असा इंटरफेस येईल. तर याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्स भरायचे आहेत, Aadhaar number, enrolment I D आणि व्हर्च्युअल I D. आता इथं आपल्याला याच्यावर आधार नंबर इथं क्लिक केलेलं आहे आधार नंबर म्हणून, तर या याच्यामध्ये इंटर आधार नंबर, तुमचा जे आधार आधार नंबर आहे बारा अंकी, तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. तर आता मी इथं टाक आणि त्यानंतर खाली आपल्याला कॅप्चा कोड दिलेला आहे आणि कॅप्चा कोड पण आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला इथं सेंड ओ टी पी नाव येत आहे, त्या सेंड ओ टी पीला आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. आता सेंड ओ टी पीला क्लिक केल्यानंतर आपल्याकडे एक तुमच्या जे आधारला लिंक मोबाईल आहे ते त्याद्वारे आपल्याला एक एस एम एस येईल ओ टी पीचा. तर मी ओ टी पी टाकून घेत आहे. आता ओ टी पी टांग टाकल्यानंतर व्हेरीफाय अँड डाउनलोडवर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. तर मी आता इथं व्हेरीफाय अँड डाउनलोडवर क्लिक क्लिक करत आहे.
आलेलं आहे, Congratulation, your Aadhaar card has been successfully download. अशा प्रकारे आपण डाउन आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. आणि हे आधार कार्ड डाउनलोड झालेलं हा हे पासवर्ड प्रोटेक्ट असेल आणि तो पासवर्ड हे आपल्या नावाचे पहिले कॅपिटल चार अक्षरं टाकून आपलं जे शेवटचं जन्माचं वर्ष आहे ते जन्माचं वर्ष टाकायचं आहे. जसं की माझं नाव माझं नाव धनाजी आणि माझं डेट ऑफ बर्थचं वर्ष आहे एकोणीसशे शहाण्णव. तर याच्यामधले पहिले जे चार चार अक्षर आहेत ते कॅपिटल आपल्याला घ्यायचे आहेत, म्हणजेच डी एच ए एन हे आणि नंतर एकोणीसशे शहाण्णव. हा तुमच्या आधार कार्डचा पासवर्ड असेल. धन्यवाद.